गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाचे वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टँड, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.
अकोल्यात एकाने आत्महत्येपूर्वी व्हिडिओद्वारे बायकोसह तिच्या सासरच्यांनी मारहाण आणि छळ केल्याचा आरोप करीत टोकाचे पाऊल उचलले. संगपाल खंडारे असं आत्महत्या केलेल्या व्यक्तीचं नाव असून त्यांनी आत्महत्येपूर्वी व्हिडिओ बनवत बायकोसह सासरच्यांनी मारहाण केल्याचा आरोप केलाय आणि रेल्वेसमोर उडी घेत आत्महत्या केली आहे. अकोल्याच्या पारस या ठिकाणी संगपालने आत्महत्या केली होती. आत्महत्येपूर्वी त्यांनी व्हिडिओमध्ये पत्नीसह सासरच्यांकडील 6 ते 7 लोकांनी आपल्याला मारहाण केली असल्याचा आरोप केलाय. आता आत्महत्येपूर्वी त्यांनी व्हिडिओ बनवला आणि सर्व नातेवाईकांना तो पाठवला आहे. सासरच्या लोकांपासून जीविताला धोका असल्याचे सांगत त्यांनी आयुष्य संपवलंय. व्हिडिओमधून आत्महत्येला जबाबदार असणाऱ्या व्यक्तीवर कठोर कारवाईची मागणी त्यांनी केली आहे. दरम्यान या प्रकरणात रेल्वे लोहमार्ग पोलिसांनी संगपालच्या आत्महत्येला जबाबदार असलेल्या लोकांवर गुन्हे दाखल केले आहेत. तसेच दोघा जणांना अटकही केली आहे. दरम्यान संगपाल हा व्हिडिओमध्ये त्याच्यावर झालेल्या छळाबद्दल सांगत असताना ऐकू झालेला आहे. दरम्यान बाळापूर तालुक्यातील पारस येथे संगपाल सिद्धार्थ खंडारे हा 30 वर्षीय तरुणाने रेल्वेखाली आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना काल सकाळच्या सुमारास समोर आली. आत्महत्येपूर्वी संबंधित याने आपले दुःख आणि अत्याचाराची माहिती देणारा भावनिक व्हिडिओ आपल्या भावाला पाठवला होता. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असून या प्रकरणामुळे पारस गावात हळहळ व्यक्त केली जाते. दरम्यान मृतदेहाजवळ तुटलेला मोबाईल आणि एक चावी सापडली. मृतदेहाची ओळख पटवण्यात आली असून तो संगपाल खंडारे असल्याचंच त्याच्या नातेवाईकांनी सांगितलं होतं. विशेष म्हणजे आत्महत्येपूर्वी सोशल मीडियावर व्हायरल झालेला व्हिडिओ देखील याच तरुणाचा असल्याचे स्पष्ट झाले होते. त्यामुळे आत्महत्येमागील पार्श्वभूमी गंभीर असून रेल्वे पोलिसात या प्रकरणी रात्री उशिरा गुन्हा दाखल करून दोघांना ताब्यात घेतल्याची माहिती आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.